नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जून महिन्यात नेमकी पावसाची काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमका किती पाऊस पडू शकतो, कोणत्या जिल्ह्यात पावसाची काय स्थिती असणार आहे, याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार गोलाकार वारे तयार होत आहे, त्यामुळे ढगांची निर्मिती झालेली आहे. हे ढग भारताच्या पूर्व दिशेला पाहायला मिळत आहे. तर याचाच अर्थ असा की या ढगांचा कुठेतरी महाराष्ट्रावरही सुद्धा परिणाम झालेला बघायला मिळतोय. तर महाराष्ट्रावर सुद्धा हे ढग थोड्या प्रमाणावर दिसून येतात. यामुळे महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये व काही जिल्ह्यांमध्ये या ढगांमुळे पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये कोकण विभागामध्ये तसेच खास करून दक्षिण कोकणामध्ये व सिंधुदुर्ग या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी दिलेला आहे. तसेच राज्यात उद्या विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. विजांच्या कडकडासह विदर्भातल्या या जिल्ह्यांमध्ये उद्या पाऊस पडू शकतो. विदर्भातील गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये उद्या येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर राज्यात परवा पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाड्यातल्या आणखी काही जिल्हे असतील, या संपूर्ण पट्ट्यामध्ये परवा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या उत्तर महाराष्ट्रातल्या व खानदेशातल्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये विजांच्या कडकडासह पाऊस पडू शकतो, असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, विदर्भातील वर्धा, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.